असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात आजही सुधारणा दिसून आली. सोयाबीनसह सोयापेटचे भावही वाढले होते. सोयाबीनचे वायदे कालच्या तुलनेत काहीशी वाढ झाली होती. आज दुपारपर्यंत वायदे दहा पॉईंट एकोणचाळीस डॉलर प्रतिबुशेसवर होते, तर सोयापेटचे वायदे तीनशे एकोणतीस डॉलर प्रति टनावर होते. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कायम होता. सोयाबीनचा भाव सध्या चार हजार सहाशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे, तर प्रक्रिया प्लांट्सने आपला भाव चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान काढला होता. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.